आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून आपल्याला नव्या भेटीस आलेला चाहता छोटा ॲक्टर म्हणजे साईराज गणेश केंद्रे आणि आपल्या सगळ्यांच्या आवडीचा सिम्बा उर्फ अमोल याबद्दल आपण आज काही गोष्टी जाणून घेऊयात. अमोल म्हणजेच साईराज हा पहिल्यांदा सगळ्यांच्या प्रसिद्धीस आलेला तेव्हा तो म्हणजे आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यातून त्याला फारच प्रसिद्धी मिळाली होती. त्याला लहानपणापासूनच अभिनयाची आणि विविध कलाक्षेत्रांची खूप आवड होती असे त्याच्या पप्पांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेले आहे. तर तुम्हा लोकांना, थोड्याच लोकांना माहीत असेल की आप्पी आमची कलेक्टर मालिकेत आता त्याच्या वडिलांनी गुंडाची भूमिका साकारली होती. त्यांना हे काम करून फारच फारच आनंद झाला. साईराज हा लहानपणापासूनच कलाकृतीत खूप ॲक्टिव्ह होता. त्याच्या आईवडिलांना असं नेहमी वाटायचं की तो आता कलाक्षेत्रातच पदार्पण करेल. त्याच्या अचूक कलाकृतीमुळे त्याला लवकरच प्रसिद्धी मिळाली आणि प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याला लवकरच कामेसुद्धा यायला चालू झाली. तसेच साईराजच्या वडिलांनासुद्धा कलाक्षेत्रात फारच आवड आहे. आवड आहे म्हणण्यापेक्षा त्यांना काम करायलाही फार आवडतं. अमोल हा आता आप्पी आमची कलेक्टरमध्ये तो सगळ्यांचा खूप आवडीचा झाला आहे आणि त्यालासुद्धा आता खूप ती टीम आवडायला लागली आहे आणि तो पूर्णपणे मिसळून गेलेला आहे. लवकरच त्याला अजून मोठ्या मोठ्या चित्रपटांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर अमोलचे वडील एका इंटरव्ह्यूमध्ये सांगतात की अमोल हा कलाक्षेत्रात खूपच ॲक्टिव्ह असल्यामुळे आम्हाला त्याच्यावर जास्त मेहनत घ्यावी लागली नाही आणि मला त्याचा खूप अभिमान आहे. आता बाहेरचे लोक मला अमोलचा बाबा म्हणून ओळखतात. हे पाहण्यासाठी सुद्धा खूप नशीब लागतं आणि मी खूप नशीबवान आहे की साईराजसारखा मुलगा माझ्या नशिबी आला. आणि त्यांना विचारले होते तो अभ्यासाचे नियोजन कसे करतो, त्यावर साईराजचे बाबा बोलतात की त्याला जेवढा वेळ कलाकृतीत देतो, ॲक्टिंग करायला देतो, तेवढाच वेळ तो अभ्याससुद्धा करतो आणि अभ्यासातसुद्धा तो खूप हुशार आहे. साईराजला तसेच वेगवेगळ्या कलाकृतींची खूप आवड आहे. तो आपल्याला अंगाई गीत या मालिके या.